अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे,
या व्हायरल व्हिडिओमुळे भाजपची चांगलीच कोंडी झाली आहे. लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यातील मतदानाचा दिवस जसजसा जवळ येत चाललाय तसतसे राजकीय वातावरणही तापू लागलंय. आरोप प्रत्यारोपाचा धुरळा उडाला असतानाच मुनगंटीवार यांच्या एका व्हायरल व्हिडिओनं राजकीय वातावरण आणखीनच तापवलंय. चंद्रपूर येथे सोमवारी सायंकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेतली होती. त्यावेळी या सभेत सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर सडकून टीका करणारं भाषण केलं होतं. या भाषणातील एक क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होतीये. त्या व्हायरल होत असलेल्या भाषणावरून मुनगंटीवार यांच्यावर टीका सुरू आहे.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
त्यावर आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी आता सुधीर मुनगंटीवार यांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी केली आहे. शी शी, किती किती खालच्या भाषेत, थर्ड क्लास, किती घाण विचार आहेत हे. मुनगंटीवार आपल्याकडून ही भाषा नक्कीच अपेक्षित नव्हती. भाजपनं यांची उमेदवारी तात्काळ रद्द केली पाहिजे. हा भाजपचा सुसंस्कृतपणा. मनाची लाज असेल तर या फालतूपणाची त्यांना शिक्षा द्या, असं Anjali Damania म्हणाल्यात. Bureau report, Maharashtra news twenty four.